नमस्कार रसिक श्रोते हो, मी निर्मला नगरकर. संस्कृत सुभाषित सौरभमध्ये आपलं अगदी मनःपूर्वक स्वागत आहे. गेल्या काही भागांमध्ये आपण मौन या विषयावरची सुभाषितं पाहिली. मौन केव्हा आणि कोणी धारण करावं याविषयीची सुद्धा सुभाषितं पाहिली. आजचं एक सुभाषित असंच आहे की मौन हा विभूषण म्हणजे अलंकारासारखा केव्हा त्याचा उपयोग होतो हे आजच्या सुभाषितामध्ये सांगितलेलं आहे की मौनाचा असाही उपयोग आहे हे आपल्याला हे सुभाषित ऐकल्यावर कळतं. आपण आधी सुभाषित ऐकूया आणि नंतर त्याचा मराठी रसास्वाद. सुभाषित असं आहे, स्वायत्तम एकांतहितम विधात्रा विनिर्मितम छादनम अज्ञतायाः विशेषतः सर्वविदां समाजे विभूषणम मौनम अपंडितानाम. स्वायत्तम म्हणजे स्वतःच्या ताब्यात असलेलं, एकांतहितम एकांत राहणं, गप्प राहणं, एकटं राहणं किंवा न बोलणं हे स्वतःच्या ताब्यातच आहे. आणि विधात्रा विनिर्मितम, विधात्रा म्हणजे ब्रह्मदेवाने हे निर्माण केलेलं एक छादनम म्हणजे एक जणू काही पांघरूण आहे, एक सुरक्षा कवच आहे. आणि कशाचं तर अज्ञतायाः, अज्ञता म्हणजे अडाणीपणा, अज्ञान झाकण्याचं, छादनम म्हणजे झाकून ठेवणे, आपलं अज्ञान झाकून ठेवण्यासाठी स्वतःहून गप्प बसणं, मौन बाळगणं हा ब्रह्मदेवाने दिलेला एक चांगला गुण आहे. आणि विशेषतः सर्व विद्वान समाजे, जेव्हा विद्वान लोकांच्या समाजामध्ये, विद्वानांच्या सभेमध्ये मौनम विभूषणम अपंडितानाम, मौन हा जणू काही विभूषण एखाद्या अलंकारासारखा हा मौन हा गुण धारण करता येतो. आणि कोणासाठी तर अपंडितानाम, जे अपंडित आहेत, जे मूर्ख आहेत किंवा अज्ञानी आहेत त्यांनी सर्व विद्वान समाजे, सर्वज्ञ असलेल्या, पंडित असलेल्या, विद्वान असलेल्या समाजामध्ये, सभेमध्ये गप्प राहणं हा एक अलंकारासारखा गुण ब्रह्मदेवाने त्यांच्यासाठीच निर्माण केलेला आहे असा या सुभाषिताचा अर्थ आहे. म्हणजे मौन कोणी राहावं, केव्हा राहावं हे याच्यामध्ये सुद्धा सांगितलं. जेव्हा आपल्याला एखाद्या विषयाची काहीही माहिती नसते आणि आपण जेव्हा माहितगार लोकांच्या सभेमध्ये बसलेलो असतो तेव्हा आपण तोंड न उघडणं हेच सगळ्यात चांगलं आणि ते आपल्या हातातच आहे. गप्प बसणं हे कधीही आपल्या हातातच असतं. आपल्याला जेव्हा एखाद्या विषयाची काहीही माहिती नसते तेव्हा मौन राहणं हा आपल्याला अलंकारासारखाच फायदा होतो या गुणाचा. जणू काही तो एक अलंकारच आहे आणि आपल्या अज्ञानतेला झाकून टाकणारं ते एक जणू काही पांघरूण आहे मौन, असं सुभाषितकाराने म्हटलेलं आहे. आवडलं का आपल्याला हे सुभाषित? आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागामध्ये अशाच एका छानशा सुभाषितासह. धन्यवाद.